नांदेडच्या सहयोगनगरातील रामजी सुभेदार आंबेडकर वाचनालयात महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील सुभेदार रामजी आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. माता रमाई आंबेडकर बुद्ध विहाराचे व्यवस्थापक राजेश बिराडे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेल्या कार्यक्रमात वाचनालयाचे व्यवस्थापक माजी मुख्याध्यापक इंद्रजित नरवाडे, साहित्यिक रमेश कसबे, सेवानिवृत्त शिक्षक रमेश दुधमल यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी सुभेदार रामजी आंबेडकर यांच्या प्रतिमेला अभिवादन केल्यानंतर भिक्खू पय्यादीप व श्रामणेर काश्यप यांनी उपस्थितांना त्रिशरण पंचशील दिले.
तर आज या ठिकाणी आपण सहयोगनगर येथील रमामाता बुद्धविहार यांच्या अंतर्गत जे रामजी सुभेदार वाचनालय चालू आहे, त्याबरोबर ग्रंथालय सुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध आहे. तर या ग्रंथालयाच्या वतीने पिता रामजी सुभेदार, जे की बाबासाहेबांची जडणघडण करून केवळ बाबासाहेबांचेच जीवन नव्हे तर या देशाच्या संपूर्ण जीवनाला कलाटणी देणारे महापुरुष म्हणून आज ठरलेले आहेत. आणि आपण या मंगलदिनी, त्यांच्या या जयंतीच्या दिनी आपण एक प्रण केलं पाहिजे, आपण एक संकल्प केला पाहिजे की आपण आपल्या जीवनामध्ये मुलं घडवत असताना कशी घडवली पाहिजेत. तर रामजी सुभेदार हे दोन प्रकारे जडणघडण करायचे बाबासाहेबांची. बाबासाहेब शाळेतून येता आले तेव्हा ते त्यांच्या चेहऱ्याकडे पाहून, कारण त्या काळातली जी व्यवस्था होती ती जातीवादी असल्यामुळे त्यांच्यावर कुणाचा मानसिक आघात झाला नाही का याचा विचार करायचे, हातपाय धुयायला लावायचे आणि अभ्यासाला बसवायचे. आणि सकाळी त्यांनी आंघोळ पाणी झाल्यानंतर लगेच कबीरांचे दोहे त्यांच्याकडून म्हणून घ्यायचे. अशा दोन प्रकारचे संस्कार देऊन या देशाला शैक्षणिक आणि सांस्कृतिक असा वारसा ज्यांनी दिला त्या रामजी पिताची आपण सर्वानुमते या ठिकाणी सर्वांच्या अतिशय आनंद उत्साहामध्ये जयंती साजरी करत आहोत. या जयंतीला लॉर्ड बुद्धा चॅनलचे गच्चेसर या ठिकाणी येऊन त्यांनी सुद्धा या ठिकाणी सहभाग नोंदवलेला आहे. त्यांना सुद्धा आणि सर्व उपासकांना सुद्धा मंगलमैत्री प्रदान करतो आणि मी माझ्या वाणीला विराम देतो. जय बुद्ध, जय भीम.
सुभेदार रामजी संकपाळ म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील, एवढा मोठा महामानव संकपाळ रामजी संकपाळांनी घडवलेला आहे आणि भारतीय घटनेचे ते शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घडवण्यामध्ये असे असा पि पिताजी मिळणं म्हणजे हा फार मोठा हे आहे, तो योग आहे. या निमित्त मी सुभेदार रामजी संकपाळांना मी विनम्र अभिवादन करतो.
सुभेदार रामजी आंबेडकर हे ब्रिटिश सैन्यामध्ये सुभेदार या पदावर होते आणि त्यांना इंग्रजी हा विषय खूपच आवडत होता. इंग्रजीमध्ये ते प्रमुख होते आणि सैन्यामधल्या शाळेमध्ये ते पहिल्यांदा शिक्षक राहिले, त्याच्यानंतर मुख्याध्यापक राहिले आणि त्याच्यामुळे ज्या घरामध्ये पुस्तकाचं कपाट आहे त्या घर तो घ ते घर कधीच सपाट होत नाही असं म्हणल्यासारखं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर सुभेदार रामजी आंबेडकरांनी खूप मोठे संस्कार केले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा प्रकारचा हा महान मानव त्यांनी निर्माण केला. अशा प्रकारचे पालकत्व आणि अशा प्रकारचे वडील अतिशय दुर्मिळ असतात आणि म्हणून पालकांचं जर हे घ्यायचं असेल ध शिक्षण तर ते सुभेदार रामजी आंबेडकरांकडून घेतलं पाहिजे. अशा प्रकारचा हा महान पालक महामानव घडवून आजच्या दिवशी आम्ही त्यांची या ठिकाणी जयंती साजरी केलेली आहे. या जयंतीच्या दिवशी त्यांना विनम्र अभिवादन.